आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय. नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा या ठिकाणी महायुतीचे पदाधिकारी पाहत होते आणि ज्यांच्या रूपानं या ठिकाणी परिवर्तन झालं असे अमोलभाऊ खताळ यांचं हिवरगाव पावसा भा ओजस्वी भारत फाउंडेशन यांच्या.
आज धर्मवीर संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. हिंदू धर्माच्या आणि स्वराज्याच्या रक्षणाकरता ज्यांनी आपल्या प्राण प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, या अशा या शूरवीराच्या स्मृतीला आपण सर्वांनी सुरुवातीलाच अभिवादन केलेलं आहे. पुन्हा एकदा त्यांच्या या स्मृतीला मी मानवंदन अर्पित करतो. नुकता जो छावा प्रस चित्रपट सगळ्यांनी पाहिला असेल बोलतो, अंगावर शहारा आणणाऱ्या ज्या त्याच्यामध्ये जे दृश्य आपण पाहिल्यानंतर त्यांच्या या हिंदवी स्वराज्याच्या संबंधी असणारी त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला अनुसरून आपण आज त्याच्या स्मृतीला अभिवादन करून हा संकल्प करण्याची आता ही खरी वेळ आहे. तर मी मागे एकदा एक कार्यक्रमात मी म्हटलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. खरं म्हणजे आज छत्रपतींच्या या संकल्पनेतून खरं गावोगावी पारणं झाली पाहिजे. आपण ज्ञानेश्वर माऊलींचं पारायण करतो, तुकामा तुकारायांचं पारायण पारायण करतो, तर छत्रपतींचे सुद्धा आपण आपल्या गावोगावी पारायण झालं पाहिजे असं माझं या निमित्तानं नम्र मत आहे.
कारण त्यांनी उभे केलेले जे गडकिल्ले आहेत, हे गडकिल्ले हेच आपले प्रेरणास्रोत आहेत. एक नवी ऊर्जा त्यातून मिळत राहते आणि ज्या हिंदवी स्वराज्यासाठी त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केलं त्यातून एक नवा आत्मविश्वास आपल्यामध्ये जागृत होतो. आज आपल्यामध्ये उपस्थित असणारे अयोध्याधामचे श्री श्री एकशे एक हजार आठ श्री तपस्वी जगद्गुरु परमहंस आचार्य महाराज आणि महंत एकनाथ महाराज यांची उपस्थितीच ह्या हिंदू धर्माच्या संरक्षणाकरता संपूर्ण आयुष्य ज्यांनी आता व्यतीत केलेलं आहे, अशा एका महान संतांच्या अधिष्ठानामध्ये आणि उपस्थितीमध्ये हा आता आपला कार्यक्रम होतोय, म्हणून त्याला सुद्धा आगळे वेगळे महत्व आहे. आपल्याला लाभलेल्या हजारो वर्षाच्या सनातन संस्कृतीचा आणि अध्यात्माची जी परंपरा लाभलेली आहे आणि त्यातून अखंड हिंदुस्थान हिंदुस्थानाची ओळख जी निर्माण होते, मला वाटतं अशा तपस्वी लोकांच्या माध्यमातूनच आणि त्यांनी आपलं सर्व जीवन जे समर्पित केलेलं आहे अशा हिंदुत्वाच्या रक्षणाकरता, त्यातून हे आपल्याला सातत्यानं प्रेरणा मिळत राहते. आपण आता नुकता जो प्रयागराजला कुंभमेळा झाला, साठ कोटी लोक आले. संपूर्ण युरोप खंडामध्ये एवढी लोकसंख्या नाही त्या देशांची, तेवढी आपल्या देशाचे साठ कोटी लोक प्रयागराजला गेले. आणि हे जे आपल्या विशाल हिंदू संस्कृतीचं दर्शन जे त्यांनी आपल्या सगळ्यांना घडलं, मला वाटतं विश्वामध्ये त्याची तुलना आणि त्याची तुलना कोणी करू शकत नाही. जगानं आश्चर्य आश्चर्यकारक आपल्या तोंडामध्ये बोटं घातली की असं होऊ शकतं का? काही लोकांनी टीका केली, आपले ते काही बरीच मंडळी जाऊन आली, परंतु आज हे जे टीका करणारे जे मंडळी आहे, एक विशिष्ट एक घटक आपल्या देशातला समाजामध्ये तयार झालेला आहे की सातत्यानं हिंदू संस्कृतीवर आपले हल्ले करत राहतो. आणि या सगळ्या हल्ल्यावर हल्ले होत असताना आपण खरं म्हणजे खचून जा खचून जा चालणार नाही, किंबहुना अशा साधू संतांच्याकडूनच प्रेरणा घेऊन आपल्याला एक नवी उभारी घेण्याचं काम आपल्या सगळ्यांनी कार्य केलं पाहिजे, असं माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे.
राजसत्ता आणि धर्मसत्ता एकत्र आल्याच्या नंतर एक विशाल भारताची निर्मिती कशी होऊ शकते याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि हेच म्हणजे अधिष्ठान मी सुरुवातीला उल्लेख केला, हे टिकवण्याची कर्तव्य आपल्या सगळ्यांच्यावर आहे.
तसेच बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, आज या सत्काराच्या कार्यक्रमासाठी मला विशेष आनंद होतोय का आज हा सत्कार या पावनभूमीमध्ये तपस्वी पीठाधीश्वरजी जगद्गुरु परमहंस आचार्य स्वामी व एकनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते व आपले दैवत विखे पाटील साहेबांच्या उपस्थितीत संपन्न झाला. हा सन्मान माझा नसून हा आपल्या संगमनेर तालुक्यातील जनतेचा, कार्यकर्त्यांचा व मतदारांच्या हितासाठी झटणाऱ्या प्रत्येक कर्तव्याचं प्रतीक म्हणून मी समजतो. आजचा हा सोहळा मला निवडून आल्यानंतर जी जबाबदारी मिळाली त्या जबाबदारीची जाणीव धरून नव्या ऊर्जेची सुरुवात आपण केली आहे. आमदार म्हणून आल्यानंतर नामदार साहेबांच्या माध्यमातून असेल, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून आपण तालुक्यामध्ये एक विकासाची गंगा सुरू केली. यापूर्वी पालकमंत्री असताना साहेबांनी, आता राणे साहेबांनी सांगितलं, पण साहेब मी अजून इथंच आहे, तुम्ही मला परक्या करण्याचा प्रयत्न करू नका. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय हा आपला एक परिवार आहे, ही महायुती आहे. साहेबांच्या मगाशी बोलण्यात आलं, परंतु साहेब तसं काही नाही, चिन्ह माझं धनुष्य आहे, परंतु माझा जीव कमळामध्ये धनुष्यामध्ये गुंतलेला आहे. त्यामुळं कृपया असा कोणी समज गैरसमज करून घेऊ नका. आपल्याला काम करताना साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर सुजयदादांच्या मार्गदर्शनाखाली मागील दोन वर्षामध्ये बाराशे कोटी रुपयाचा निधी मिळाला. या तालुक्यामध्ये असलेली दहशत, भीती थांबवण्याचं काम आपल्याला विखे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेरमध्ये आपण करू शकलो. आज बाराशे कोटी रुपयाचा निधी ज्यावेळेस मिळाला त्यावेळेस लोकांना कुठेतरी विश्वास निर्माण झाला का या तालुक्यामध्ये परिवर्तन आता होण्याची वेळ आली आहे. आणि त्यावेळेस आपण सर्वांनी ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतली. साहेब, निकाल आल्यानंतर आपल्याकडे ज्या ज्या मागण्या आम्ही संगमनेर तालुक्यातून केल्या त्या सुद्धा आपण सर्व पूर्ण केल्या. आता साहेब जिल्हा नियोजनच्या माध्यमातून असेल, इतर निधी असेल, तेरा कोटी रुपये साहेब आपण या अल्प कालावधीमध्ये संगमनेरासाठी मंजूर करून आणलेत. ते सगळं आपल्या आणि सुजयदादामुळे शक्य झालंय.
ज्यावेळेस साहेब आता महाराजांनी त्यांची तळमळ बोलून दाखवली संगमनेरमध्ये, महाराज मी आपल्याला एक निश्चित सांगू इच्छितो का ही जनता हिला सवय नव्हती महाराज कधी यापूर्वी कुटुंबाच्या बाहेर कधी कोणाला आमदार पाहायला भेटला नाही, कधी मंत्र्याबरोबर फोटो काढायला भेटला नाही, कधी त्यांच्याशी काच खाली करून कुणी बोललं नाही. त्यामुळे आमची जनतेचं प्रेम आहे, जनता भीतीत नाहीये, जनता फक्त बघू राहिली का आज हा सोहळा कशा पद्धतीने संपन्न होतोय, त्यावेळेस कशा पद्धतीने त्यांना मान सन्मान मिळतोय. आणि यापूर्वीच निवडणुकीच्या कालावधीत कालावधीमध्येच आपल्याला नामदार साहेबांनी सुजयदादांनी शब्द दिला होता, या तालुक्यातील कुठल्याही व्यक्तीच्या केसाला जरी धक्का लागला तरी त्याची गाठ विखे पाटलांबरोबर राहील. त्यामुळे या तालुक्यामध्ये आता भीती दहशत राहिलेली नाही. थोडीफार असेल तर ती येणाऱ्या पुढील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल व नुकत्याच घातलेल्या कारखाना निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण त्यांना ती दाखवून देऊया. आज या माझ्या यशामागं, माझ्या प्रत्येक कृतीमागं माझ्या कार्यकर्त्यांनी जी निस्वार्थ सेवा केली, जनतेचा भरभरून मला पाठिंबा दिला, त्यामुळं आपण हे सगळं साध्य करू शकलो. संगमनेरचा विकास करण्यासाठी सर्वांना महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आज आपण काम करतोय. साहेबांकडे जलसंपदा खातं आलं, मला प्रश्न पडला होता, मी वारंवार सांगतो का या पूर्वीच्या लोकप्रतिनिधींची सवय होती, आता जर जलसंपदा मंत्री दुसरं कोणी असते तर ते तिथं जाऊन कडी लावून आतमध्ये रडले असते, पाया पडले असते, साहेब या तालुक्याला पाणी देऊ नका. परंतु खंडोबाला आपली काळजी होती, मायबाप जनतेची आपल्या काळजी होती, आपल्या भगिनींची काळजी होती का जो डोक्यावर हंडा आहे तो हंडा उतरवण्यासाठी आपल्याला परमेश्वरांनी साहेबांकडे जे स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांचं स्वप्न होतं, घाटमाथ्याचं पाणी आपल्याला आणायचं आणि आपल्या संगमनेर तालुक्याचा जो पाण्याचा प्रश्न आहे हा सोडवण्याचा, निळवंड्याचं सुद्धा काम आपल्या विखे पाटलांच्या माध्यमातून पूर्ण झालंय. आणि आज जलसंपदा खात्याच्या माध्यमातून निश्चित मला खात्री आहे आपल्या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न साहेबांच्या माध्यमातून लवकरच सुटेल. आपल्या तालुक्यामध्ये साहेब आपल्याला जलसंपदा खातं मिळाल्यानंतर बरेचसे जलतज्ञ तयार झाले, परंतु या जलतज्ञांचा सुद्धा आपण सूचनांचा सगळ्यांचा आदर करून आपण ज्या पद्धतीने पुढे चाललोय, प्रत्येक भागाला पाण्यासाठी आपण प्रयत्न.